आज अश्वमेध कार्यालय लोहा येथील संगेवार कॉम्प्लेक्समध्ये लोहा नगर परिषदेचे माजी नगरसेवक अनिल उर्फ लखन दाढेल व तसेच लोहा दैनिक वाचक मंच तालुका प्रतिनिधी श्यामभाऊ नळगे यांचा जन्मदिवस आज साजरा करत आहोत. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं या कार्यालयामध्ये लोहा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष, आम्हा सर्वांचे मित्र सोनुभाऊ संगेवार हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आज अनिल भाऊ दाढेल व श्यामभाऊ नळगे यांना शुभेच्छा देताना एवढंच सांगेन की दोघांचंही आयुष्य हे समाजासाठी बांधील राहावं, जे की आजपर्यंत समाजासाठी त्यांनी बांधील, यांनी लोकांची सेवा करण्यासाठी या नगर परिषदेमध्ये सभागृहामध्ये गेले होते आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम अनिल उर्फ लखन दाढेल यांनी वारंवार केलेलं आहे. आणि याच्या पुढंसुद्धा त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना सुख संपत्ती सर्व ऐश्वर लाभो, असं त्यांचं हे जीवन हसत खेळत आनंदात सर्वांसाठी त्यांचं जीवन हे सत्कर्मी लाभो आणि निसर्ग त्यांना वरचेवर असंच आनंदी व निरोगी आयुष्य देवो, अशी मी या ठिकाणी शुभेच्छा देत असताना सोबत आमचे श्यामभाऊ नळगे यांचाही जन्मदिवस साजरा केलेला आहे, करत आहोत. आणि त्यांना सुद्धा त्यांच्या लेखणीमध्ये एवढं बळ यावं की सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे, इथल्या सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे प्रश्न त्यांनी लेखणीच्या माध्यमातून, त्यांच्या दैनिकाच्या माध्यमातून या जनतेसमोर परखडपणे मांडून या इथल्या सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम करावं व त्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना शक्ती, सुंदर म्हणजे आरोग्य आणि त्यांचंही जीवन असंच आनंदी, त्यांच्या जीवनाचा गंध सर्वसामान्यांना, परिवारातील सर्व मित्रांना त्यांच्यामध्ये त्यांचा गंध असा दरवळत राहो आणि त्यांना या निमित्तानं, त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं दोघांनाही भरभरून अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दिनांक 18 श्यामभाऊ नळगे व माझा वाढदिवस अश्वमेध कार्यालय संगेभाऊ मित्रवार परिवारातर्फे साजरा करण्यात आला. त्याबद्दल सोनुभाऊ संगेवार, पंशीदादा व सर्व मित्र परिवाराचे मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो.
या ठिकाणी माझा वाढदिवस सर्व आमचे मित्रमंडळ, सोनुभाऊ संगेवार, पंशील भाऊ, अनिल भाऊ, गोंडाभाई सगळ्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन खूप छान सत्कार करून आम्हाला शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद.